नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसेनेला मतदारांनी दिलेल्या पाठिंब्याबद्दल मतदारांचे आभार मानण्यासाठी राज्यव्यापी दौरा करत आहेत. येत्या दिनांक 24 रोजी कोल्हापुरातून या दौऱ्याला सुरुवात होणार आहे. या निमित्तानं शिंदे शिवसेना राज्यव्यापी शक्ती प्रदर्शन करत असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. शिंदे शिवसेनेनं केलेल्या कामगिरीच्या जोरावर हा दौरा आयोजित करण्यात आलाय. नाव आभाराचं असलं तरी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकी प्रचाराचं रणशिंग या निमित्तानं फुंकलं जाणार आहे. पक्ष बांधणीच्या दृष्टीनं या दौऱ्याला राजकीय वर्तुळात महत्त्व दिलं जात आहे. kolhapur जिल्ह्यातून गेली 20 वर्ष मी मंत्रिपदावर आहे. त्यापैकी केवळ 14 महिनेच मला या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं. असं असलं तरी kolhapur जिल्ह्यातल्या जनतेच्या मनातील पालकमंत्री मीच आहे, असं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कोल्हापुरात पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना ते बोलत होते.
म्हणजे kolhapur जिल्ह्यातल्या लोकांच्या मनातला पालकमंत्री मीच आहे. मला मिळाली सव्वा वर्ष, सव्वा वर्ष, खरं मी लोकांच्या मनातला पालकमंत्री मीच आहे.
kolhapur महानगरपालिके निवडणुकीची जबाबदारी शिर्डीतल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये जाहीरपणे तुमच्यावर टाकण्यात आलेली आहे.
नाही, kolhapur, इचलकरंजी, जिल्हा परिषद हे आता साहजिकच आहे ना. हा पक्षाचा जो मंत्री असतो त्यांना जबाबदारी उचलायची, त्यांनी ती उचललेली आहे.
तृतीयपंथी, वारांगना, देवदासी, तमाशा कलावंत, HIV बाधित व्यक्तींसाठी शासनाच्या वतीनं अनेक योजना राबवण्यात येतात. शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी या सर्व व्यक्तींना समाज कल्याण विभागाशी संपर्क साधून ओळखपत्र प्राप्त करून घ्यावं, असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. हे सर्व शासकीय योजनांच्या लाभापासून वंचित राहू नयेत यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात प्राधान्य कुटुंब लाभ योजनेअंतर्गत मोफत शासकीय धान्य वितरणाचं डिजिटल रेशन कार्ड वितरित करण्यात आलं.
तृतीयपंथीय नागरिकांच्या विकासाच्या वेगवेगळ्या योजना शासन राबवत आहे. त्यामध्ये समाज कल्याण विभागामार्फत तृतीयपंथीयांना ओळखपत्र देण्याचं काम असेल किंवा त्यांना वेगवेगळ्या त्यांच्या पायावरती उभं राहता यावं यासाठी त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना सुरू करणं असेल, हे काम आणि त्याचा आढावा जिल्हा प्रशासनाकडून आणि समाज कल्याण विभागामार्फत रेग्युलरली घेतला जातो आहे. आज अन्नधान्य वितरण अधिकारी कार्यालय kolhapur यांच्या वतीने आज 25 तृतीयपंथीय नागरिकांना राशन कार्डचं वाटप करण्यात आलं. आत्तापर्यंत जवळपास 50 राशन कार्ड तृतीयपंथीय नागरिकांना देण्यात आलेले आहेत आणि हे राशन कार्ड देताना दुसरं कोणतंही डॉक्युमेंट नसतानासुद्धा गृह चौकशीच्या आधारे राशन कार्ड देण्यात आलेले आहे.
आता आमचं टार्गेट आहे की जवळपास 200 तृतीयपंथीयांना आपण ओळखपत्र दिलेलं आहे. पुढच्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांना राशन कार्ड उपलब्ध करून दिलं जाईल.
ज्योतिबा डोंगर इथं प्रसाद म्हणून विकल्या जाणाऱ्या कुंद्यात ब्लेडचं पान सापडलं होतं. या घटनेची दखल घेऊन ज्योतिबा ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील नवाळे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन पेढे विक्रेते आणि अन्न प्रशासन विभागाविरुद्ध तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला.
काल ज्योतिबाच्या दर्शनाला जात असताना ज्योतिबाच्या जवळच्या दुकानामध्येच कलाकंद पेढ्याचा व्यापार करणारे व्यापारी पेढे विकत बसलेले पाहिलं आणि एक पाकिट फोडताना मी त्या ठिकाणी गेलो असता ते पाकिट फोडलं असताना त्याच्यामध्ये मला ब्लेडचं पान दिसून आल्यानंतर मी लगेच त्या दुकानदाराशी संपर्क झाला तर त्यांनी ते पळवापळवी करण्याचा प्रयत्न केला, परंतु मी ते न होता ते हाणून पाडून मी ते सगळे फोटो वगैरे काढलेत. आणि हा विषय मी गेले 3 ते 4 वर्ष झालं माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या यात्रा मिटिंगमध्ये सुद्धा हा मी विषय केला गेला, परंतु त्याच्यावर वरच्यावरच कारवाई केली जाते. त्यावेळेला मी जवळजवळ 2 टन पेढे आम्ही या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्ही जप्त केले. त्याच्यावरची काय कारवाई हा सुद्धा मुद्दा समोर आलेला आहे की काय केलेले नाही असं. मग इथे येणाऱ्या भाविकाच्या जर जीवाशी कोण खेळत असेल किंवा त्या आमच्या याच्यावर तक्रारीला कोण नोंद घेत नसेल तर माझी प्रशासनाला विनंती आहे की हा विषय यांच्याशी काय लगेबंधू आहेत का, हे अन्न भेसळ प्रतिबंध त्यांच्याशी काय त्यांचा कॉन्टॅक्ट आहे का, हा माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला त्याचा प्रश्न पडलेला आहे. परंतु तिथून पुढं असली गोष्ट जर त्या ठिकाणी जर घडली तर मला प्रशासनाला असं रोखठोक सांगायचं आहे, परत अशा गोष्टी घडल्या तर मी अन्न भेसळ बंदीच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. प्रशासनानं जिल्हा अध्यक्षांनी ह्यात तातडीने लक्ष घातलं पाहिजे, अन्यथा मी उद्या 26 जानेवारी नंतर माननीय आमदार विनयरावजी कोरे नंतर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार आबिटकर साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना हे पेढे घेऊन त्यांच्या समोर निदर्शन करून वेळ प्रसंग पडली तर अमर उपोषणाला बसणार आहे.
परभणी शहरातील संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेच्या घटनेनंतर झालेल्या आंदोलनात पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. या घटनेनंतर परभणीतील वातावरण चांगलंच तापलं होतं. त्याचा पडसाद आता कोल्हापुरात सुद्धा उमटत असल्याचं पाहायला मिळतंय. परभणीत घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज कोल्हापुरातल्या ऐतिहासिक दसरा चौकात शिवशाहू आंबेडकरी जनता यांच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी ज्या पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीला मारहाण केली, ज्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला, त्या पोलिसांचे निलंबन करावं अशी मागणी करण्यात आली. यावेळी आंदोलनकर्त्यांच्या जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता.
खरं म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी हा त्या घटनेचं शूटिंग करत होता, तो वकिली करणारा एक विद्यार्थी होता आणि त्याला पोलिसांनी कस्टडीमध्ये नेऊन जी मारहाण केली त्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि त्यामुळं ज्या ज्या पोलिसांनी त्याच्यावर अत्याचार केलेला आहे त्या सर्व पोलिसांना शासकीय सेवेतून बडतर्फ करावं, त्यांना निलंबित करावं आणि या घटनेची पूर्ण चौकशी करावी या मागणीसाठी परभणी ते मुंबई असा जो लाँग मार्च आशिष वाकोडेंच्या नेतृत्वाखाली आज निघालेला आहे, त्या आशिष वाकोडेंच्या या लाँग मार्चला पाठिंबा देण्यासाठी आम्ही शिव शाहू फुले आंबेडकर विचारसरणीचे जे लोक आहोत या सर्वांच्या वतीनं आज दसरा चौक kolhapur या ठिकाणी, या ऐतिहासिक ठिकाणी आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी बसलो आहोत.
शिंगणापुरातल्या मुंगशी रोड इथल्या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे ग्रामस्थ अक्षरशः त्रासले आहेत. वाटेवर खूपच खड्डे असल्यानं फारच गैरसोय आणि अडचणीचा सामना इथल्या रहिवाशांना करावा लागतोय. गेल्या बऱ्याच वर्षापासून रस्त्याबाबत आश्वासन देऊन देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष करते. रस्त्यासाठी भरघोस निधी येऊन सुद्धा मुंगशी रोड इथल्या रस्त्याचं काम का होत नाहीये असा संतप्त सवाल ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येतोय. लवकरात लवकर या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम करावं या मागणीचे निवेदन शिंगणापूर महिला ग्रामस्थांच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलं.
ग्रामपंचायत हा रस्ता का करू शकत नाही? त्याला जिल्हा परिषदकडनं हा रस्ता झालेला होता आणि आता हा रस्ता वादात राहिलेला आहे की तो म्हणतो मी 99मधनं आहे, मी NAमधनं आहे. ह्या ह्याच्यात त्यांनी पैशाची मागणी वगैरे करायला लागल्यात. मग गोरगरीब लोकं जी तिथं राहणारी असणारी ती या लोकांनी पैसे वगैरे हे कुठनं अवलंबून द्यायचे? बाबा आम्हाला हा रस्ता दाखवून तिने प्रॉपर्टी विकलेली आहे आणि आत्ता तो रस्ता आत्तापर्यंत होत होता आणि आत्ता का होत नाही? आम्ही आत्तापर्यंत ग्रामपंचायतला वारंवार भेटूनसुद्धा हा रस्ता होत नाही. निधी आलेला आहे तर रस्ता करू शकत नाही. वाद आहेत, वाद आहेत. मग आम्ही आता कुणाला भेटणार? त्यासाठी आम्ही साहेबांना इथं कलेक्टर ऑफिसला भेटायला आलेलो आहे की ह्यातनं आम्हाला काय तर तोडगा करून द्यावा.
हातकणंगले तालुक्यातल्या पारगाव इथल्या श्री पाराशर हायस्कूल या शाळेतील इयत्ता 10वीचा विद्यार्थी प्रसाद संजय जाधव यांनी सोमवारी डे विथ कलेक्टर उपक्रमांतर्गत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासोबत प्रशासकीय कामकाजाचे धडे गिरवले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठकीमध्ये प्रसादने उपस्थित राहून कामकाजाची माहिती घेतल्याचं पाहून वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी त्यांच्या जिज्ञासुवृत्तीचं आणि या उपक्रमाचं कौतुक केलं.
कॉफी विथ कलेक्टर अंतर्गत मी अमोल येडगे साहेब जिल्हाधिकारी यांच्यासोबत होतो. दिवसभर त्यांचा अनुभव खूप छान होता. त्यांनी दिवसभर त्यांच्यासोबत राहण्याची संधी दिली. त्यांचे काम म्हणजे त्यांनी जमिनीचे वांदे मिटवले, ग्रामसेवकांमार्फत काही संकटे आली ते मिटवली. परत जे आणि मोठे मोठे लोक आले त्यांची कामे त्यांनी मिटवली.
साखर उद्योगाला उभारी देण्यासाठी केंद्र शासनाच्या वतीनं चालू गळीत हंगामासाठी 10 लाख टन साखर निर्यात करण्यास मंजुरी दिली असल्याची माहिती केंद्रीय अन्न मंत्री प्रल्हाद जोशी यांनी दिली. यामुळे कारखान्यांना ऊसाची थकबाकी वेळेवर भरण्यास मदत होणार आहे. त्याचा लाभ देशभरातील 5 कोटी शेतकरी कुटुंबांना आणि साखर उद्योगातील कामगारांनाही मिळणार असल्याची माहिती मंत्री जोशी यांनी त्यांच्या सोशल मीडियावर दिली आहे. सादळे कासारवाडी इथल्या डोंगरात अनेक दिवस सुमारे 20 ते 30 गव्यांचा कळप डोंगर आणि शेती परिसरात ठिय्या मांडून आहे. गवे बिनधास्तपणे रस्त्यावरून ये जा करतायत. यामुळे गवे पाहण्यासाठी पर्यटक या ठिकाणी येत आहेत.
पण हौशी अतिउत्साही पर्यटक गव्याचं मोबाईलवर चित्रीकरण करण्याच्या नादात आरडाओरडा करून गव्यांना हुसकावून लावण्याचा प्रयत्न करतात. यातूनच बिथरलेल्या गव्यानं कोणावर हल्ला केला आणि कोणता अपघात झाला तर त्यास जबाबदार कोण? यामुळे वन विभागानं या हुल्लडबाजीवर आवर घालावा आणि आपल्या वन विभागात फिरत असलेल्या गव्यांना मोकळीक द्यावी अशी मागणी प्राणी मित्रांकडून होतीये. इचलकरंजी शहरातील अल्पवयीन मुलीला प्रेमाची फूस लावून तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. इस्माईल इब्राहिम गटेकर वय 30 असं या आरोपीचं नाव असून या प्रकरणी त्याच्यावर गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी आणि संशयित इस्माईल गडेकर एकाच परिसरात राहतात. पीडित मुलगी अल्पवयीन असल्याची माहिती असतानाही संशयितानं तिला फूस लावून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवून तिची फसवणूक केल्याची फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी गड्डेकर याच्यावर पोक्सो अंतर्गत गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.